Good morning. कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? चला तर मग सुरुवात करूया नवीन दिवसाची नवीन सुरुवात. मित्रांनो, आता वाजलेले आहेत साडेनऊ आणि आज आहे ना आम्ही बाहेर जाणार आहे. तर एका ठिकाणी कार्यक्रम आहे आणि आम्ही सगळे तिथे जाणार आहे. तर आज काय स्वयंपाक वगैरे करायचा नाही आहे आणि आमचं सगळ्यांचं जेवण तिकडेच आहे. तर आम्ही तिकडेच जेवण करणार आहे. तर आज घरी स्वयंपाक वगैरे नाही आहे करायचा. तर मित्रांनो, आता आहे ना साईचे पप्पा आहे ना नऊ वाजताच तयारी करून ते चालले गेले, कारण आहे ना तिथे जेवढे पण पुरुष मंडळी असतील त्यांचं सगळ्यांचं काम आहे. तर मग ते लवकरच तयारी करून तिथे गेलेले आहे आणि त्यांचे कामं करतायत ते तिथे गेल्यावर. आणि आम्ही ना आमचे घरातले कामं आवरून घेतो आणि मग तिकडे तयारी करून मग आम्ही जाऊ. तर मित्रांनो, अजून माझी आंघोळ बाकी आहे, साईचे पण आंघोळ बाकी आहे आणि साईचे बाबांची आंघोळ झालेली आहे आणि साईची आजी आहे ना तर ते कालच गावाला गेले आणि आम्ही इतकेच आहे इथे नाशिकला. तर मित्रांनो, आज आहे ना सत्तावीस डिसेंबर आणि आमचा आहे ना आदिवासी कार्यक्रम असतो. तर आम्ही दरवर्षाच्या एंडिंगला म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये हा कार्यक्रम ठेवतो आणि एंडिंग एंडिंगलाच म्हणजे असंच क सव्वीस सत्तावीस किंवा अठ्ठावीस ही तारीख असते दरवर्षी. या दिवसाला आहे ना आम्ही कार्यक्रम ठेवतो. नऊ ऑगस्टला तर आमचा कार्यक्रम असतोच, पण जेवढे पण आम्ही इथे आदिवासी लोक राहतो ना, म्हणजे नंदुरबार जिल्ह्यामधून जेवढे आदिवासी लोक इथे जॉब वगैरे करतात, कुठे कंपनीमध्ये काम करतात, तर कुठे असे रोजंदारीने काम करतात, असे काम करणारे लोक जेवढे इथे राहतात ते सगळे लोक आहे ना आम्ही या डिसेंबर महिन्यामध्ये हा कार्यक्रम ठेवतो. तर ते जेवढे पण लोक असतील, लेडीज वर्ग असतील, ते सगळे इथे येतात कार्यक्रमाला आणि त्यांचं मनोगत वगैरे व्यक्त करतात आणि जे मोठ्या मोठ्या पदावर असतील त्यांनाही बोलवतो. आणि आमचे जे वीर एकलव्य आणि बिरसा मुंडा यांचा आहे ना आम्ही फोटो तिथं ठेवतो आणि त्यांची पूजा करतो. तर एवढे सगळे लोक येतात आणि जे मोठे लोक असतात त्यांच्याकडनं पूजा वगैरे करून घेतो आणि त्यांचे दोन शब्द त्या व्यक्त करतात. आणि ते झाल्यानंतर आहे ना मग स्वयंपाक वगैरे तिथेच असतो. तर सगळे जेवढे लोक आलेले असतात तिकडे जेवण वगैरे करतात. तर दरवर्षी हा कार्यक्रम असतो. तर आम्ही सगळे ना तिकडे दरवर्षी जातो. तर यावर्षी काय काय आहे हे तुम्हाला मी तिथे गेल्यावर दाखवेल. आता माझी पण आंघोळ बाकी आहे आणि साईची पण आंघोळ बाकी आहे. तर आम्ही ना जाऊ साडे अकरा किंवा बाराच्या दरम्यान जाऊ, कारण आता सगळे पुरुष मंडळी तिथे गेलेले आहेत, ते सगळे त्यांचे कामं बघतायत तिथे आणि मग आम्ही त्याच्यानंतर जाऊ. तर मित्रांनो, आज तर स्वयंपाक नाहीच आहे नाही, त्याच्यामुळे मग आता घरातले कामं जे आहेत ते मी पटापटा आवरून घेते. आता माझं दूध बिस्किट घेऊन झालेलं आहे आणि याच्यानंतर आता मी बाकीचं झाडू फरशी वगैरे करून घेते आणि आमच्या आंघोळ झाल्यानंतर जे कपडे राहतील ते कपडे धुवून घेते आणि मग तयारी करेल मी. तर साईचं पण आता सगळं बघावं लागेल ना, आता कार्यक्रमाला जायचं म्हटल्यावर त्याचं सगळं गोष्टी बघावं लागेल, त्याचं म्हणजे खाऊ वगैरे घालावं लागेल आणि मग घेऊन जावं लागेल, कारण तिथे गेल्यावर न तो त्याला भूक लागली तर मग एवढ्या लोकांमध्ये काय द्यायचं, त्याच्यामुळे ना त्याला सगळं व्यवस्थित खाऊ पिऊ घालून मग तिथे घेऊन जाईल. आणि तिथे गेल्यावर आहे ना मग भात तर राहीलच, मग ते भात त्याला तिथे गेल्यावर खाऊ घालेल मी. पण मग इथे पण त्याचं खाऊ घाल घालून घेऊन जाणं गरजेचं आहे, कारण तिथे गेल्यावर आहे ना त्रास देणार नाही तो, आणि त्याचं पोट भरलेलं राहिलं ना तर मग तो निवांत राहतो, तर मग आपल्याला पण टेन्शन राहत नाही. आणि कार्यक्रमामध्ये म्हणजे आता एवढे सारे लोक येतील तर मग तिथे आपल्याला शांतपणे बसणं गरजेचं आहे. आणि हा जर मध्येच रडायला लागला तर मग आपल्याला तिथं बसू देणार नाही. त्याच्यामुळे ना पहिले त्याची पोटपूजा झालेली चांगली राहील, कारण तिथे आपल्याला शांतपणे बसता येईल आणि तो पण शांत राहील. मित्रांनो, साई आहे ना पुढच्या रूममध्ये टी व्ही बघतोय, त्याला कार्टून लावून दिलेला आहे आणि त्याचे बाबा आता बाहेर गेलेले आहेत, तर तो कार्टून बघतोय तोपर्यंत आहे ना मी माझे कामं आवरून घेते आणि तो कार्टून बघतोय तोपर्यंत माझे कामं पटापटा आवरले जातील, नाही तर मग तो मध्येच त्याचं सुरू होऊन जातं त्रास द्यायचं आणि रडायचं. रडणं तर म्हणजे डोळ्यात पाणी तर नसतंच त्याच्या, पण मग मुद्दामून ओरडायचं आणि जोरजोरात रडायचं असं त्याचं चालू राहतं. तर आता त्याचे पप्पा गेलेले आहेत, तर मग मी माझे कामं आवरून घेते आणि साई टी व्ही बघतोय तोपर्यंतच मला माझे कामं करता येईल. तर करून घेते मी माझे कामं.
मित्रांनो, आंघोळ वगैरे झालेली आहे, साईची आंघोळ बाकी आहे आणि माझी आंघोळ झाली तर मी ना कपडे वगैरे धुवून घेतले, झाडू वगैरे मारून घेतला. तर साईला आहे ना भूक लागलेली आहे, तर आता मी त्याचं आहे ना नागलीचा पेस्ट बनवलेला आहे आणि ते आता थंड होते. इकडे वरती फॅन लावलेला आहे, त्या फॅनच्या खाली आहे ना त्याला थंड होऊ देते आणि आता आहे ना त्याला खाऊ घालेल, मग त्याच्यानंतर आहे ना त्याची आंघोळ करेल मी. तर मित्रांनो, पहिले त्याला खाऊ घालून देते आणि मग बोलते तुमच्यासोबत. हा पा, त्याला किती भूक लागलेली आहे, कसं तोंडामध्ये बोटं घालतोय. <laughs> पाहिलं काय कसे नाटके करतोय. साई, तू खरं रडतो का रे? हा मित्रांनो, साईचं खाऊ झालेलं आहे आणि त्याच्यानंतर आंघोळ पण झालेली आहे. आता त्याची तयारी करत होती तर त्याला लागली झोप, तर आता तो आहे ना झोपून गेलेला. आता तर मलाही मी तयारी करून घेते माझी आणि त्याला तोपर्यंत झोपू देते, म्हणजे त्याची थोडीशी झोप पूर्ण होऊन जाईल, नाहीतर आहे ना तो मग त्रास देईल. आणि त्याला जर आत्ता झोपेतनं उठवलं तर मग तो लगेच रडायला सुरुवात करून देणार. तर तोपर्यंत आहे ना मी माझी तयारी करून घेते. त्याचं सगळं होऊन गेलेलं आहे, आंघोळ पण झाली, खाऊ पण झाला, आता फक्त झोप महत्त्वाची आहे त्याची, तर त्याची झोप होऊ द्या आणि तोपर्यंत मी माझी तयारी करून घेते. मित्रांनो, अशा रीतीने आमची तयारी झालेली आहे. साईची पण तयारी झाली आहे, बघू शकता तुम्ही. साईला पण नवीन कपडे घातलेले आहेत. <laughs> तो पा जायचं म्हणतो बाहेर, जायचं नको बेटा, तोंडात बोटं नाही घालायचं ना रे, असं नाही करू. चल काढतोय, टाटा म्हणताना बाय, आम्ही चाललो, तिथे गेल्यावर दाखवतो तुम्हाला.
म्हणून आपण वाघाने शिकायला पाहिजे, आपण नुसतं वाघासारखं डबकाळ्या फोडायला नाही पाहिजे, हे माझं म्हणणं राहील. आणि मी दरवेळेस आलो की पावरा समाजाची एक रीत सांगून जात असतो. मागच्या वेळेस मी मला आज तीन वर्ष झाली हो, तीन वर्ष आधी मी तुम्हाला आपल्याकडे सूर पावणी कशी होते ती सांगितली होती. पण आपल्या सगळ्या कार्यक्रमामध्ये सगळ्यात महत्त्वाची
साठी आमंत्रित केलं. आजच्या कार्यक्रमाला जे सर्व गुणवंत विद्यार्थी होते तसंच नवीन जॉईनिंग झालेले नोकरी वर्ग यांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि पुढील वाटली पुढील वाटचालीसाठी खूप खूप.
हार्दिक शुभेच्छा. आजचा हा आपला कार्यक्रम हा अतिशय उत्कृष्ट प्रकारे आज आपण आयोजित केलेला आहे. विशेष म्हणजे नाशिक सारख्या मेट्रो सिटीमध्ये.
का एवी नऊ ऑगस्ट जागतिक दिन सा, का साजरा करतला? कारण एक कारण होतो की मानव आदिवासी बद्दल खूप घृणा येते. आदिवासी बद्दल खूप घृणा येते की मानव भीक लागतो ती पार ठिकाणी. पण आज अभिमानातील आखा माण्या काय त्याला आमो आदिवासी बोले आमो आदिवासी बोले वरचा चालू आहे, आंदोलन चालू आहे, आखा मालूम आहे. कारण कारण आज आपण समाज ओगव करणे पाहतो आणि जीव माणूस देखाणे पाहतो बरेचशा समाजाમાં આપણા સમાજમાં ખૂબ ફેસિલિટીઝ आहे, तिनामा આપણા સમાજમાં આપણે ઉતરા मग આપણા સમાજમાં કરતા आपू एक दिन तू आप करी सकता लागे आपू आवनो जो आहे का आज आपू गड गया, पण निदान जर आपण समाजान आपण यो काही नाही रहे तर तुम्हाला पुऱ्या हाती कोणी पूछे. आज आपू समाजात बद्दल उभं येऊन नाही आपला पुऱ्या उभं आहे. पुऱ्या काय हो अरे मार बाप कधी कार्यक्रम काही नाही तुम्ही काय करायचं ही वस्तुस्थिती आहे. ठीक आहे. कोण कोण पुण्य सके.
मित्रांनो, आता आम्ही घरी आलेलो आहोत आणि कार्यक्रम छान झाला. कार्यक्रमामध्ये खूप जास्त गर्दी होती आणि भरपूर लोक आले होते. लेडीज वर्ग पण होते, पुरुष वर्ग पण होते आणि छोटे छोटे लहान मुलं होते आणि खूप छान तयारी करून आलेले होते लहान मुलं. आणि आमच्याकडचे जे नऊवारी साडी असते ना, साडी, ती घातलेली होती लहान मुलांनी, मोठ्या लेडीज लेडीजांनी पण घातलेली होती. ते काही लोकांनी दागिने वगैरे घातलेले होते. आमच्या नंदुरबार साईडला आहे ना, चांदीची वस्तू सगळ्यात जास्त घालतात आणि नऊवारी साडी घालतात तिकडच्या साईडला. तर मग सगळे बाकीचे जे जे ज्यांना पॉसिबल झालं होतं त्या सगळ्यांनी ना घालून आले होते तिथे. तर मित्रांनो, कार्यक्रम इतका छान झालेला आणि सगळे लहान मुलांनी ना डान्स घेतलेला होता, तर ते तिथे डान्स करत होते.
आणि मोठ्यांनी पण घेतलेला होता, मुलं पण घेतलेले होते आणि थोड्याशा असं चौदा पंधरा वर्षाच्या मुली होत्या, त्यांनी पण डान्स घेतलेल्या होत्या. आणि चार पाच वर्षाचे मुली मुलं होते, त्यांनी पण घेतलेला होता. तर इतकी मजा आली ना तिकडे, खूपच मजा आली. आणि मित्रांनो, तिथे ना खूप उशीर झालेला होता आणि साई आणि आम्ही सगळ्यांनी डान्स केला तिथे आणि याला पण घेऊन सगळे नाचत होते आणि साईला पण मजा आली. शेवटी शेवटी साई चिडचिड करायला लागा लागला कारण तो थकून गेला होता ना आणि भरपूर वेळ होऊन गेला होता. आणि आता संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालू होता तिथे. आता बंद झाला आणि सगळे लोक आपापल्या घरी चालले गेले. आता साई घरी आल्यावर आहे ना त्याला खूप झोप लागलेली होती, तर तो चिडचिड करत होता ना तिकडे. मग याच्या पप्पाला सांगितलं की तुम्ही अगोदर आम्हाला सोडून द्या आणि त्याच्यानंतर तुमचे काय कामं आहेत ते तुम्ही करा. मग त्यांनी काय केलं, आम्हाला सगळ्यात अगोदर इकडे सोडून दिलं. आणि काही नाही, पाच मिनटाच्या अंतरावरच सीटू भवन म्हणून आहे, तिथे हा कार्यक्रम होता. आणि तिथून यायला जायला फक्त पाचच मिनिटाचं अंतर आहे. तर मग आम्ही तिथून आम्हाला यांनी सोडून दिलं. मग त्याच्यानंतर साईने दूध वगैरे पिलं आणि मग आता झोपून गेलेला आहे. आता तो झोपलेला आहे. तर म्हटलं बोलूया बोलूया आपण म्हटलं, कारण तो झोपला असेल तरच मला बोलता येईल काय काय झालं तिथे. तर मित्रांनो, कार्यक्रम घेण्याचा मुद्दा हाच आहे की नाशिकमध्ये जेवढे पण लोक म्हणजे आमच्या नंदुरबार जिल्ह्यामधून किंवा धुळे जिल्ह्यामधून जेवढे लोक इकडे नाशिकला येतात त्यांना सगळ्यांना एकत्र बोलवणं, त्यांच्या अडीअडचणी दूर करणे, ह्याच गोष्टी त्याच्यामध्ये बोलले जातात आणि सांगितले जातात. तर मित्रांनो, कसं आहे, कोणाला पण केव्हाही इमर्जन्सी येऊ शकते, म्हणून ह्या गोष्टी तिथे होतात. आणि दरवर्षी कोणी ना कोणी कोणत्या नि कोणत्या आणि कोणत्या गावातून आहे ना नाशिकमध्ये येत राहतात कामानिमित्त. कोणी जॉब, कोणी कोणी हे घरांचे कामं वगैरे घेतलेले असतात, बांधकामं, त्याच्यासाठी येतात. तर ते मोलमजुरी वगैरे करतात. एखाद्या वेळेस समजा इमर्जन्सी कोणाची मौत झाली तर मग त्यांच्यासाठी ना त्यांच्या गावापर्यंत पोचवण्यासाठी त्यांना ॲम्ब्युलन्स वगैरे करून देतात. किंवा समजा कोणी ॲडमिट असेल, त्याला काही झालं थोडंसंच म्हणजे जखम वगैरे झालेली असेल, त्याला लागलेला असेल तर तो ॲडमिट असेल तर त्यासाठी ना ते सगळेजणं जमा होतात आणि खर्च वगैरे तिथे त्यांना थोडेफार मदत करतात खर्चासाठी. तर असं सगळ्या गोष्टी तिथे होतात. म्हणजे आता समजा कोणी आलं आपल्या नाशिकमध्ये इथे आणि कोणाचं काय झालं, ॲक्सिडेंट झाला किंवा काय कोणाची मौत झाली, तर सगळे एकत्र येतात, मग गोळा होतात आणि त्यांना जी पण मदत लागेल ती मदत पुरवण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यासाठीच ही हा कार्यक्रम घेतला जातो. कारण कार्यक्रमामध्ये ना सगळे लोक येतात तिथे, ओळख पाळख होते, एकमेकांचा नंबर शेअर केला जातो तिथे आणि कोणालाही काही गरज असली तर मग ते आपल्याला कॉल वगैरे करतात. आता हा कार्यक्रम सगळे मिळूनच म्हणजे अध्यक्ष सदस्य वगैरे असतात, हे त्यांच्याकडे सोपवले जातात आणि ते काय करतात, वर्षातून एकदा हा कार्यक्रम घेतात आणि डिसेंबर महिन्यामध्येच घेतात आणि शेवटी शेवटी सत्तावीस अठ्ठावीस किंवा एकोणतीस या दरम्यानच घेतात, जेव्हा सगळ्या लोकांना सुट्टी असेल तेव्हाच. कारण भरपूर लोक जॉबला वगैरे जातात, कोणी बांधकामावर जातं, तर शनिवारी त्यांना सुट्टी राहते किंवा रविवारी सुट्टी राहते एखाद्यांना. तर असं सगळ्यांना सुट्टी राहील याच हेतूने हा कार्यक्रम घेतला जातो. आता सगळ्यांचं जेवण वगैरे करून घेतलेलं होतं. त्याच्यानंतर मग बाकीच्यांनी लहान मुलांनी डान्स केला, खूप छान डान्स केलेला होता लहान मुलांनी. त्यांनी वेशभूषा पण चांगली केलेली होती लहान मुलांची, सगळे दागिने घातले होते त्यांना. आणि आमच्या गावाकडची जी नाटी असते नऊवारी, ती लहान मुलांना घातली होती, मोठ्यांनी पण घातलेली होती आणि त्यांनी पण दागिने वगैरे घातलेले होते. आमच्या भागामध्ये ना चांदी हा प्रकार खूप जास्त वापरला जातो, कारण चांदी हातातले, पायातले, गळ्यात, कमरेचा पट्टा ह्या सगळ्या गोष्टी चांदीच्याच वापरतात तिकडे. सोन्याला एवढे महत्त्व देत नाही, पण मग चांदीला खूप जास्त महत्त्व देतात आमच्याकडे. असा आहे आमचा कार्यक्रम. आणि तिथेच जेवण वगैरे ठेवतात. जेवण वगैरे करून मग बाकीचे लोक मग कार्यक्रमात नाच नाचतात. कोणी मग कोणाला जायचं असेल तर मग ते चालले जातात आणि बाकीचे मग थांबतात. मग आम्ही कार्यक्रम संपेपर्यंत थांबलेलो होतो आणि आमचं तर घराजवळच होतं, पाच मिनटाच्या अंतरावर, त्याच्यामुळे आम्ही तिथंच थांबलेलो होतो. मग आता कार्यक्रम संपला आणि मग आम्ही घरी आलो. कसं आहे, कोणाला पण इमर्जन्सी केव्हाही होऊ शकते किंवा लागू शकते, त्याच्यामुळे हा कार्यक्रम घेतो आम्ही. आणि सातपुडो सातपुडा पावरा समाजांचा हा कार्यक्रम असतो नाशिकमध्ये दरवर्षी. आणि जेवढे पण आमचे देवी आहेत त्यांची पूजा वगैरे करतो. परत वीर एकलव्य, बिरसा मुंडा, टंट्या भील असं यांच्या सगळ्यांची प्रतिमा तिथं ठेवली जाते आणि त्यांची पूजा केली जाते. त्याच्यानंतर शिवाजी महाराजांचा पण फोटो ठेवला जातो, असा आहे. तर मित्रांनो, एवढंच बोलायचं होतं मला आणि मी आता व्हिडिओ बनवणे इथंच थांबवते. आणि साई पण झोपलेला आहे, थोड्या वेळ मी पण आराम करते आणि बोलते मग तुमच्याशी नंतर. तर मित्रांनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जे पण नवीन माझे व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. धन्यवाद.